नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महिला कार्यक्रमासाठी, फंक्शनसाठी ही साडी आवडीने घालतात. साडी नेसायला आवडते, पण नीट नेसता येत नसल्याने अनेक जणी साडी नेसणे टाळतात, तर काही जणी जमेल तशी गुंडाळून आपली हौस पूर्ण करतात. पण साडी चापून चोपून आणि व्यवस्थित नेसली तर त्याची नजाकत वाढते हे नक्की. निर्या आणि पदर नीट बसला तर साडी शोभून दिसते, पण केसा पण नेसताना आपल्याकडून सामान्यपणे काही चुका केल्या जातात. त्या कोणत्या आणि कशा प्रकारे साडी नेस नेसायला पाहिजे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. साडी नेसताना ती साडी तुम्ही घातलेली व्यवस्थित आली तरच साडीचा लुक सुंदर दिसतो. नंबर एक, साडीचा मागचा काठ आणि निऱ्या घालताना ओढून घेतली पाहिजे, त्यामुळे तो काठ छान दिसतो. त्या काठाला आपण पिन लावतो. ही पिन कुठेही न लावता काठाच्या एकदम टोकाला लावावी, ज्यामुळे काठ घट्ट बसतो आणि पाठीवरून अजिबात सरकत नाही. नंबर दोन, निऱ्या घालताना आपण पिन लावल्यानंतर लगेच सुरुवात करतो, पण तसे न करता बऱ्यापैकी साडीचा भाग घ्यावा आणि साधारण दुसऱ्या मांडीपर्यंत पहिली निरी घालावी. त्यामुळे पुढच्या साडीच्या निऱ्या अतिशय छान येतात आणि साडी चोपून बसण्यास मदत होते. नंबर तीन, निऱ्या घालून झाल्यावर शेवटच्या निरीचे काय करायचे असा प्रश्न आपल्याला पडतो, कारण ती निरी अर्धवट राहिलेली असते. अशा वेळी शेवटपर्यंत निरी सोडून द्यावी आणि निऱ्या फायनल घ्याव्यात, त्यामुळे शेवटच्या निरीपर्यंत सगळ्या निऱ्या एकसारख्या दिसायला मदत होतात. चौथी टीप आहे, साडी नेसल्यानंतर तुम्ही साडी नेसल्यानंतर तुम्ही निऱ्या घातल्यानंतर त्या ठिकाणी व्यवस्थित पिन लावली तर निऱ्या एकदम परफेक्ट बसतात, त्यामुळे साडीचा लुक खूप सुंदर दिसतो. साडी ही व्यवस्थित घातली तरच छान दिसते. नंबर चार, चौथी टीप आहे शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निऱ्या आतमध्ये खोचायच्या आधी पायाने म्हणजेच बोटाने त्या थोड्याशा खाली ओढाव्यात, ज्यामुळे निऱ्या नीट चोपून येतात आणि त्या फुगल्यासारख्या दिसत नाहीत. पायाने एकसारख्या केल्यानंतर त्या आत खोचायच्या असतात. मैत्रिणो मैत्रिणींनो, तुम्ही या टिप्स फॉलो केला तर तुम्हाला साडी घालण्यासाठी कधीही अडचण निर्माण होत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा किंवा तुमच्या काही कमेंट असतील तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.